नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोट्या कपड्याचा वापर करणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आता इथे तुम्ही बघू शकता मी घेतलेले कपडे अगदी छोटे आहेत, जास्त मोठ्या प्रमाणाचे सुद्धा नाहीत आणि उन्हाळा सुरू होणार आहे, त्यासाठी मग अशा पद्धतीची फ्रॉक तुम्ही नक्की घरी तयार करा. उन्हाळ्यासाठी कॉटनची फ्रॉक तुम्ही अशा पद्धतीची तयार करू शकता. बघा आता मी घेतलेला कपडा इथे डबल फोल्डमध्ये आहे. आता इथं मी एकदा तुम्हाला त्याचं मेजरमेंट सांगते मी किती घेतलेला आहे. पाच इंच मी फक्त उंचीला कपडा हा घेतलेला आहे आणि रुंदीला म्हणत असाल तर बारा इंच पूर्ण म्हणजे सहा इंचची मी घडी घालून घेतलेली आहे. सहा इंचचा फोर फोल्डमध्ये कपडा घालून घेतलेला आहे आणि अडीच इंचचा आर्मोल्स फक्त मी कट करून घेत आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही पूर्ण कपडा हा फोर फोल्डमध्ये सहा इंच घेतलेला आहे आणि फक्त असा भाग कट करून घ्यायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीचे फ्रॉक कसे शिवायचे ते दाखवले आहे आणि समर सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे फ्रॉक नक्की तयार करा. असा भाग कट करून घेतलेला आहे, फक्त मी आर्मोल्स कट करून घेतलेला आहे. आता यानंतर काय करायचं बघा, आता इथं मी एक इंच रुंदीचा कपडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करत त्याची एक नॉट तयार करून घ्यायची. म्हणजे आपल्याला चार नॉट लागणार आहेत. शोल्डरवरती मी बांधण्यासाठी इथं नॉटचा वापर करणार आहे. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीची नॉट तयार करून घ्यायची आणि याला मी अस्तरचा सुद्धा वापर करणार आहे, त्यासाठी मी अगोदरच अस्तर सुद्धा कट करून घेतलेला आहे. आता दोन्ही साईडला म्हणत असाल तर नॉट हे चार तयार करून घ्यायच्या. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीच्या मी नॉट तयार करून घेतलेल्या आहेत. आता अस्तर आणि नॉट दोन्ही एकाच वेळी कसं जोडायचं बघा. आता घेतलेला मेन जो फॅब्रिक आहे फ्रॉकचा तो घेतलेला आहे आणि आता अस्तरचा भाग सुद्धा मी घेतलेला आहे. इथं अस्तरवरती उलट्या साईडनं जो मेन फॅब्रिक आहे तो ठेवून घ्यायचा. आता नॉट त्याच्या सेंटरमध्ये दोन्ही कपड्यांच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायची. शिलाई मारल्यानंतर ती बाहेरच्या साईडला दिसून येते त्यासाठी.
इथे मी अस्तरचा भाग कट करून घेत आहे. आता इथे नॉट कशा पद्धतीने ठेवून घ्यायचं बघा. अस्तरचा भाग थोडंसं साईडला अर्धा इंच जागा सोडायची आणि अशा पद्धतीने नॉट ठेवून घ्यायची. म्हणजे एकाच वेळी तुम्ही अस्तरही जोडू शकता आणि नॉटसुद्धा जोडू शकता आणि पूर्णपणे नॉटचा जो भाग आहे तो आतमध्ये जातो आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसून येतोय. आर्महोल्सपासून हा असा भाग जोडून घ्यायचा. त्याच पद्धतीने पाठीमागचा आणि पुढचा सुद्धा भाग जोडून घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने जोडत आहे ते. आता इथं मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि डबल शिलाई घालून घेत आहे, कारण पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते आणि नॉट वगैरे सुटू नये त्यासाठी डबल शिलाई घालून घ्यायची. आता हा भाग परतून कसा घ्यायचा बघा. नॉट ह्या बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचा आणि व्यवस्थित भाग परतला जातो. त्याच्यावरती एक टॉप शिलाई सुद्धा मारून घ्यायची. आणि इथं मी कॉटनच्या कपड्याचा वापर केलेला आहे. आता इथं अशाच पद्धतीने मी पाठीमागचा आणि पुढचा भाग सुद्धा नॉट तयार करून अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता मी इथं एक भाग दाखवत आहे तुम्हाला, पण मी दोन्ही भाग जोडून घेतले आहेत. आता इथं मी थोडासा मी नॉट ज्या जोडल्या आहेत त्या साईडला दिसत आहेत आणि बांधल्यानंतर त्या खाली पडू नये त्यासाठी काय करायचं बघा. या दोन्हीचा सेंटर पॉईंट मी काढून घेतलेला आहे आणि थोडीशी अशी एक प्लेट्स टाकून घ्यायची, म्हणजे ती नॉट बांधल्यानंतर सुद्धा साईडला पडू नये यासाठी अशा पद्धतीचं थोडंसं एक प्लेट्स घालून घ्यायचं दोन्ही भागांना. आता मी इथं सहा महिन्यापासून ते एक वर्षाच्या बाळाचे फ्रॉक दाखवत आहे. त्यासाठी मग मी थोडंसं इथं गळ्याच्या बाजूला थोडंसं कमी घेत आहे. तुम्हाला जर मोठ्या साईजची शिवायचं असेल तर तुम्ही मोठ्या साईजप्रमाणे घेऊ शकता. आता अशा पद्धतीने दोन भाग तयार करून घेतलेले आहेत. आता फक्त त्याच्या खालच्या साईडला प्लेट जोडून घ्यायच्या. हा सुद्धा मी कॉटनचाच कपडा घेतलेला आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे कमी प्रमाणात कपडा आहे, त्यामुळे मी जेवढा आहे त्या पद्धतीने फक्त थोडा अशा प्लेट्स टाकत जोडून घेत आहे. ब्लाऊज पीस शिवून घेतल्यानंतर जर तुमचा अशा पद्धतीचा कपडा उरत असेल तर तुम्ही लहान बाळासाठी फ्रॉक शिवू शकता. बघा, आता मी घेतलेला कपडासुद्धा ब्लाऊज पीसचाच आहे. एक मीटर कपड्यामधून ब्लाऊज शिवून झाल्यानंतर एवढा कपडा उरला होता, त्यामधून मी फ्रॉक तयार करत आहे. आता हा असा भाग तयार करून घेतल्यानंतर आतल्या बाजूला अजून एकदा शिलाई मारून घ्यायची.
आता इथं दोन्ही साईडला मी आतल्या बाजूने सिलाई मारून घेतल्यानंतर साईड फिटिंगसुद्धा करून घेत आहे. आणि मला थोडीशी उंचीला फ्रॉक ही कमी वाटत होती, त्यामुळे मी एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला फ्रॉकची उंची किंवा ड्रेसची उंची कमी वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडू शकता. बघा मी कशा पद्धतीने जोडत आहे बघू शकता तुम्ही. आता फक्त इथे मी अगोदर साईड कट शिवून घेत आहे, म्हणजे साईड फिटिंग करून घेत आहे फ्रॉकची. पूर्ण फिटिंग झाल्यानंतर हा असा कपडा मी एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि ड्रेसच्या सरळ बाजूने जोडून घेत आहे अगोदर, त्यानंतर आतल्या बाजूला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचं. म्हणजे फ्रॉकला जर कमी उंची वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीची एक्स्ट्रा पट्टी घेऊन जोडू शकता. आता बघू शकता अशा पद्धतीची फ्रॉक तयार झालेली आहे. कमी कपड्यामध्ये तुम्ही उन्हाळ्यासाठी अशा पद्धतीची फ्रॉक नक्की तयार करा. दोन कलरमध्ये मी फ्रॉक तयार केलेले आहे आणि अशा पद्धतीचे नॉट तयार केलेले आहेत बांधण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा. आणि अगदी कमी कपड्यामध्ये तुम्ही सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवू शकता. तर मी या अगोदरसुद्धा माझ्या व्हिडिओवरती बरेच असे फ्रॉकचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.